नमस्कार खवे मंडळी, मी ओमकार आणि तुम्ही पाहता आपल्या हक्काचा यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे KhavayyeKatta. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये जो आपण FoodReview देणार आहोत तो स्पॉन्सर केलेला आहे JackMomos यांनी. जॅक मोमोजचे ओनर आहेत जय म्हात्रे. जय हा माझा खूप चांगला मित्र आहे आणि तो घरातूनच एक छोटासा स्टार्टअप चालू करतोय. त्याचं नाव आहे JackMomos. सो तो मोमोजला रिप्रेझेंट करतोय. मी माझ्या खूपशा मित्रांकडून ऐकलं होतं, त्या मोमोजचे रिव्ह्यू वगैरे घेतले होते मित्रांकडून, तेव्हा त्यांनी मला खूप चांगले रिव्ह्यू दिले होते आणि खूप टेस्टी असे त्याच्याकडचे मोमोज मिळतात. सो आज आपण त्यांनी जे मोमोज आपल्याला ट्राय करायला दिलेत त्याचा आपण रिव्ह्यू करूया आणि खवय्यांच्या मेजवानीला सुरुवात करूया. पाहूया आपण त्यांनी कोणत्या कोणत्या प्रकारचे मोमोज दिले. मित्रांनो, फक्त आपण याचा रिव्ह्यू नाही करणार आहे तर मोमोजबद्दल माहिती सुद्धा घेणार आहोत. सो रिव्ह्यू पण करूया, त्याबद्दल माहिती पण देऊया. तर सुरुवात करूया आपल्या खवय्यांच्या मेजवानीला म्हणजेच मकबँगला. तर मंडळी, आपल्यासमोर मोमोजचा प्लॅटर रेडी आहे. इकडे आपल्याकडे एक 6 टाईपचे मोमोज आहेत. पहिला तर आहे आपल्याकडे हा फ्राईड मोमोज, त्यानंतर 3 टाईपचे स्टीम मोमोज आहेत, 2 टाईपचे कुरकुरे मोमोज आहेत. आता कुठला व्हेज कुठला नॉनव्हेज हे आपण जेव्हा खाऊ तेव्हा मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर 2 टाईपचे डीप आहेत आपल्याकडे. एक म्हणजे लाल चटणी आहे, दुसरी म्हणजे मेयोनीज आहे. सो माझ्या माहितीनुसार जय दोन्ही डीप हे घरीच बनवतो, लाल चटणीसुद्धा आणि हा मेयोनीजसुद्धा. मंडळी, मोमोज हा प्रकार आहे हा प्रामुख्याने तिबेट आणि नेपाळ या ठिकाणी सुप्रसिद्ध आहे. बौद्ध भिक्षूंच्या आहारामध्ये याचा प्रामुख्याने खूप हा खाल्ला जातो पदार्थ. आणि आपल्याकडे म्हणजे भारतात हा तर म्हणजे सर्रास आता बोलायला गेलं तर इंडियन पिझ्झा, जसे आपण अमेरिकेमध्ये पिझ्झाचे वेगवेगळे व्हरायटीज बघतो, इंडियामध्ये सुद्धा आहेत, तसे आपल्याला इकडे मोमोजचे वेगवेगळे प्रकार बघायला भेटतात. आणि दिल्लीकरांनी तर त्याला एक वेगळाच एक तंदुरी सॉस किंवा तंदुरी मसाला लावून त्याला एक तंदूरचा एक वेगळाच एक प्रकार बनवला आहे. प्रामुख्याने स्टीम मोमोज हे हेल्दी असतात. जे आपण फ्राईड मोमोज खातो ते थोडे जपूनच खावे लागतात. त्यानंतर बोलायचं गेलं तर ही चटणी, जी लाल चटणी जी डीप म्हणून दिली जाते, ही जर नसेल तर आपण जर पावभाजी खाताना पाव नसेल तर कशी अवस्था होईल, तशी ही आपली मोमोज खाताना चटणी नसेल तर अशी अवस्था होईल. सो Let's go, चालू करूया आपण रिव्ह्यू द्यायला आणि टेस्ट करायला. सो सगळ्यात पहिला तर जय, ज्याचा हा JackMomos हा ब्रँड आहे, सो त्याला तुम्ही इंस्टाग्रामवर त्याचं पेज आहे, त्याला तुम्ही फॉलो करा. पुढे तुम्ही जेव्हा mankhurd, agarwadi या साईडला याल, तिकडे तुम्ही आल्यानंतर हे ऑर्डर करू शकता. तुम्ही त्याचा नंबरसुद्धा त्याच्या पेजवर त्यांनी दिलेला आहे. मी सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा नंबर आणि बाकीची माहिती तुम्हाला देतो. सो ट्राय करूया पहिला फ्राईड मोमोजपासून. खूपच गरम आहे, ॲक्च्युली सगळेच मोमोज खूप गरम आहेत. तर बघूया आता हा कुठला मोमोज आहे तो. I think हा आहे चिकन मोमोज. हो, सो पहिला मी लाल चटणीसोबत ट्राय करतो. खूप गरम आहे मोमोज. मित्रांनो, क्रिस्पी आहे आणि आतून चिकनचा वेगळाच टेस्ट येतोय, वेगळाच स्वाद येतोय. स्पायसी आहे थोडासा, चटणी तर आहे पण मोमोजसुद्धा थोडा स्पायसी आहे. त्याच्यातली आतमध्ये जी फिलिंग आहे तुम्ही बघू शकता आतमध्ये कशा प्रकारे आहे. याच्यामध्ये आहे कांद्याची पात मला इथे दिसली आहे, बाकी ओव्हरऑल सगळंच आहे. आता आम्ही एवढी मेयो बरोबर ट्राय करूया. खूपच टेस्टी लागतोय. दोन्ही पण जे डीप आहेत त्याची वेगवेगळी टेस्ट लागते. सो आपण आता दोन्ही डीप आहे त्या दोन्ही डीपला लाल चटणी आणि मेयोनीजा दोन्हीमध्ये आपण डीप करून ट्राय करणार आहोत. एक साईडहून हा मेयो अप्रतिम लागतोय, खूपच छान लागतोय. गरम गरम आहे त्यामुळे अजून टेस्टी लागते. तर मंडळी, यानंतर आपण आता हे स्टीम मोमोज ट्राय करतोय. हे पहिला बघतो मी कुठले आहेत. हे पण चिकनचेच आहेत. तो पहिला रेड चटणीबरोबर ट्राय करूया. हे पण खूप सुंदर लागतात, गरम आहेत त्यामुळे त्याला अजून टेस्ट येते. जर मोमोज मित्रांनो थंड झाले ना तर अजिबात चांगले लागत नाही. आता मेयो बरोबर ट्राय करूया.
वा. सो मित्रांनो, दोन्ही पण आपण मोमोज ट्राय केलेत. एकमध्ये आहेत फ्राय आणि दुसरे स्टीमवाले. बेसिकली फ्रायमध्ये खूप क्रंचीनेस असतो, म्हणजे खूप म्हणजे जास्त नाही पण क्रंचीनेस असतो. स्टीम एकदम सॉफ्ट असतात आणि खूप लोकांना फ्राय आवडतात आणि आज मला पण हे फ्रायवाले आवडलेत. स्टीमसुद्धा चांगले आहेत. त्यानंतर आपण हे पुढचे मोमोज ट्राय करूया. हे तुम्ही बघताय ना, जी डिझाईन आहे, जय खूप चांगली ही जी तू मेकिंग केली आहेस, जी डिझाईन आहे खूप चांगली आहे. हे लाल डीप लाल चटणीसोबत पहिला ट्राय करतो मी. मस्त लागतात. यामध्ये जी फिलिंग आहे, यामध्ये कोबी आहे, गाजर आहे आणि शिमला मिरची आहे. सो बेसिकली हे व्हेज आहेत, व्हेज मोमोज. मेयो बरोबर ट्राय करतो. मस्त एकदम ज्युसी लागतात. पुढे आपण हे मोमोज ट्राय करूया. हे बघूया कुठले मोमोज आहेत ते. हे आहेत मित्रांनो पनीर स्टीम मोमोज. म्हणजे फिलिंग बघा, यामध्ये पनीर, कॅरेट, शिमला मिरची, कोबी आहे. पुढे मेयोसोबत अप्रतिम, सोबत खवय्ये कट्ट्याची कॉफीसुद्धा. मंडळी, तुमच्या डोक्यात विचार आला असेल की मी मोमोज खातोय आणि त्यासोबत कॉफी का पितोय, तर माझ्याकडे एक मोमोज प्लॅटर आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मोमोज आहेत, प्रत्येकाची टेस्ट वेगळी आहे. तिखट चटणी आहे माझ्याकडे, मेयो आहे, टेस्ट वेगळी आहे आणि कॉफी ही कडू लागते आणि ती मी पाण्यासोबत, गरम पाणी आहे आणि त्यासोबत ती मी पितोय. तर जे मी टेस्ट करतोय, टेस्ट केल्यानंतर कॉफी पियालो की मला समजतं की टेस्ट कशी असेल मोमोजची. जेव्हा आपण एखादा पदार्थ खाल्ला, तिखट असो किंवा कुठलाही असो, त्यानंतर जर आपण कॉफी आणि पाणी असं पियालो तर आपल्या जिभेची टेस्ट ती एकदम न्यूट्रल आपण होतो. आपल्या जिभेची टेस्ट जी आहे ती एकदम न्यूट्रल होते. त्यानंतर आपण दुसरा पदार्थ परत टेस्ट करू शकतो. मंडळी, जेव्हा मी हॉटेल मॅनेजमेंट करत होतो, I think second इयरला असेल, त्यावेळेला एका स्पर्धेमध्ये मी भाग घेतला होता.
फूड रिलेटेड एक स्पर्धा होती, एक्झिबिशन भरलं होतं आणि आपली मराठीत म्हणायला गेलं तर पाककला स्पर्धा होती. आणि तेव्हा मी हेड शेफला जेव्हा तो राऊंड मारत होता आणि तो एक एक पदार्थ टेस्ट करत होता, तेव्हा त्याच्यासोबत एका ग्लासमध्ये एक काळ्या रंगाचं पेय होतं. तर मी जेव्हा त्या ठिकाणी उभा होतो आणि तेव्हा मी शेफला विचारलं, शेफ तुम्ही हे काय पिताय किंवा काय आहे ते? तर त्यांनी मला, तुम्ही जर सांगू शकाल का असं मी त्यांना नम्रपणे विचारलं. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की कॉफी आहे ती आणि ती का पिली पाहिजे. त्यांनी मला प्रॉपर एक्सप्लेन केलं. त्यामुळे मी आज कॉफी सोबत घेतलेली आहे. पुढे आपण ट्राय करूया हे कुरकुरे मोमोज. माझ्याकडे दोन टाईपचे कुरकुरे मोमोज आहेत, तर हे कुठले आहेत ते मी बघतो. सो पहिला बाईट घेतो कुरकुरे मोमोजचा. लाल डीप घेतलं आहे, लाल चटणी घेतली आहे. तर मंडळी म्हणतात ना, जसं नाव असतं तसं गुण असतं. ॲक्च्युअलमध्ये जयनी याला कुरकुरे मोमोज का नाव दिलं असेल तर मी सांगतो. पहिले तर हे मी सांगायला विसरलो, हे चिकन मोमोज आहेत, चिकन कुरकुरे मोमोज. याला आतून चिकनची फिलिंग आहे, खूपच सुंदर अशी चिकनची फिलिंग आहे. त्यानंतर बाहेरून जी कोटिंग केलेली आहे ती क्रिस्पी कोटिंग आहे, ब्रेड क्रम्सची कोटिंग आहे ही आणि खूपच सुंदर असे लागतात. सो आता मेयोसोबत ट्राय करूया. फॅन्टॅस्टिक, खूपच सुंदर लागतं. सो मंडळी, हे मोमोज तर फॅन्टॅस्टिक होते. हे वाले मोमोज ट्राय करू. सेम कुरकुरे मोमोज आहेत, कुठले आहेत ते ट्राय करूया, कुठले आहेत ते बघूया बेसिक. तर मित्रांनो, हे आहेत पनीर कुरकुरे मोमोज. पनीरची फिलिंग आहे यामध्ये. बाकी हे बघा, तुम्ही पनीर इकडे बघू शकता. बाकी तेच कोबी, गाजर, शिमला मिरची. एकदा मेयोसोबत ट्राय करतो.
फॅन्टॅस्टिक, खूपच कुरकुरे लागतात. तुम्हाला माहीत नाही आवाज येत असेल की नाही, आणि गरमसुद्धा आहेत. तर मंडळी, हा जो मोमोज प्लॅटर आहे तो मी ट्राय केलेला आहे. सगळेच मोमोज खूप चांगले आहेत, खूप अप्रतिम आहे, सगळ्यांची टेस्ट चांगली आहे. आणि तुम्ही जेव्हा ऑर्डर करता तेव्हा विदिन 10 ते 15 मिनिटात ते तुम्हाला घरपोच दिले जातात. पण ते कुठे, जेव्हा तुम्ही आगरवाडीत राहत असाल, मानखुर्दमध्ये राहत असाल आणि आगरवाडीमध्ये जय मोमोज प्रोव्हाइड करतो, फ्री डिलिव्हरी असते. आणि कुरकुरे मोमोजचा रिव्ह्यू तर मी तुम्हाला दिलेलाच आहे. व्हेज पनीर कुरकुरे मोमोज आणि चिकन कुरकुरे मोमोज दोन्हीही अप्रतिम आहे. आता मी रेटिंग देतो प्रत्येक मोमोजला. आता फ्राईड मोमोज जे आहेत त्याला रेटिंग द्यायची म्हटलं तर 10पैकी 9ची रेटिंग मी देईन. त्यानंतर इकडे जे आहे ते स्टीम मोमोज, चिकन स्टीम मोमोज, त्याला रेटिंग द्यायची झाली तर 10पैकी 8ची रेटिंग देईन मी. त्यानंतर पुढे आहेत आपले व्हेज स्टीम मोमोज, त्याला पण रेटिंग मी देईन 10पैकी 8. पुढे आहेत पनीर स्टीम मोमोज, त्याला मी रेटिंग देईल 10पैकी 9. आणि आपले कुरकुरे मोमोज, चिकन कुरकुरे मोमोज आहेत त्याला मी रेटिंग देतो 10पैकी 9. आणि हे जे पनीर कुरकुरे मोमोज जे आहेत त्याला पण रेटिंग देतो 10पैकी 9. जय, खूपच अप्रतिम असे मोमोज आहेत. तुला तुझी ही सुरुवात केली आहेस त्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी. तू खूप खूप प्रगती कर, खूप खूप मोमोज तुझे सेल होऊ देत. मंडळी, तुम्ही सुद्धा जेव्हा मुंबई गोवा हायवेवरून, सायन पनवेल हायवेवरून जात असाल तेव्हा तुम्ही एकदा मोमोज ट्राय करायला पाहिजे, JACK MOMOS ट्राय करायला पाहिजे. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी लोकेशन देतो, ॲड्रेस देतो, जयचा नंबरसुद्धा देतो. तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या फॅमिलीलाही ट्राय करायला द्या. तर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही KhavayyeKatta चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे व्हिडिओ सगळ्यात प्रथम पाहायला मिळते. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, खात राहा, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, लक्षात ठेवा, KhavayyeKatta खवय्यांच्या हक्काचा कट्टा. धन्यवाद.